Sangli महापालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने खंत असली तरी पक्ष आणि नेतृत्वावरील निष्ठा कायम ठेवून पुढेही काम करत राहणार असल्याचे भाजपचे शहर जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील यांनी सांगितले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याशी असलेले नाते विश्वासाचे असून 2019 व 2024 विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उभा राहिलो, असे त्यांनी नमूद केले. प्रभाग क्रमांक 1 मधून दोन्ही वेळा आमदार गाडगीळ यांना मताधिक्य मिळाल्याचा आनंद पदापेक्षा मोठा असल्याचे सांगताना पाटील म्हणाले, काही नाती उमेदवारीपेक्षा मोठी असतात. विश्वास निवडणुकीपेक्षा महत्त्वाचा असतो. प्रभागातील रस्ते, पाणी, वीज, अभ्यासिका, विरंगुळा केंद्र, महिलांसाठी खुली व्यायाम सुविधा व सामाजिक उपक्रम यांसारखी विकासकामे विश्वासातून उभी राहिली. मी निवडणूक रिंगणातून मागे सरकलो असलो तरी पक्ष, संघटना आणि सुधीरदादांच्या पाठीशी ठाम आहे. ही माघार निष्ठेची नसून विश्वासाची आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आज नाही तर उद्या माझ्या संघर्षाचे मोल नक्कीच ओळखले जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
सांगली महापालिका निवडणुकी आता सुरू झालेली आहे. तर भाजप पक्षातून अनेक निष्ठावंतांना उमेदवारी डावलल्यानंतर त्याच निष्ठावंतांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आज अर्ज माघार घ्यायचा शेवटचा दिवस आहे. तर आपल्यासोबत भाजपचे एकनिष्ठ असणारे आणि अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेले विश्वजित पाटील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आणि तुम्ही भाजपचे एकनिष्ठ होता?
मी गेले 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं पदाधिकारी म्हणून काम करतो. गेले 6 वर्ष भारतीय जनता पार्टीचं जिल्हा सरचिटणीस म्हणून मी काम करतो. प्रभाग क्रमांक 1मध्ये 2018 साली इलेक्शन लढवली आणि या भाग हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा भाग होता. परंतु 2018पासून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून विकास निधी च्या माध्यमातून या भागामध्ये आम्ही कमळ घराघरापर्यंत रुजवलं. पक्ष, बूथ प्रमुख, त्या पक्षाची सर्व रचना ह्या भागामध्ये लागलेली आहे. विधानसभेलाही 2023ला बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख व प्रमुख कार्यकर्त्यांच्या जीवावरच आपली विधानसभेची इलेक्शन झाली होती. पण काही राजकीय स्वार्थापोटी जे प्रवेश झाले आणि नवीन नवीन लोकांचे जे प्रवेश झाले, त्यामुळे थोडंसं जुन्या कार्यकर्त्यांच्यावरती अन्याय झाला आणि ह्या दिलेल्या शब्दापोटी वरील राज्यकर्त्यांनी म्हणा किंवा आमच्या नेत्यांच्या जे प्रवेशाच्या वेळी दिलेले शब्द होते ते पाळल्या केल्यामुळं की खाली जो तळागाळात जो पूर्वीपासून काम करणारा कार्यकर्ता होता तो कुठेतरी दबला गेला.
आज आमदार सुधीरदा गाडगीळ तुमच्या घरी आलते असं कळतंय, काय सांगा?
आमदार सुधीरदादा गाडगीळ यापूर्वीही माझ्याकडे आले होते आणि आजही आमचे नेते सुधीरदादा आले होते, माजी आमदार दिनकरदादा पाटील आले होते, युवा नेते पृथ्वीराज भैया आले होते. तसेच आमचे माझ्याबरोबर काम करणारे सर्व पदाधिकारी, मंडलाध्यक्ष जे आहेत तेही आले होते की आपण ह्यामधून कुठेतरी प्रवाहातून बाहेर न पडता आपण प्रवाहाबरोबर राहून आपण पुन्हा पक्षात सक्रिय व्हावं अशी सगळ्यांनीच विनंती केली होती. कार्यकर्ते थोडेसे चिडलेले होते, कारण न्याय मिळणं अपेक्षित होतं. 10 वर्षापूर्वी इथं भाजपा नव्हतंच, पण भाजपाची आम्ही जी वोट बँक तयार केली होती आणि आता एक चांगला काळ आला होता की सर्वसामान्य कार्यकर्ता हा नगरसेवक होऊन नगरपालिकेत जाईल आणि काम करेल. पण काही कारणानुसार अन्याय झाला असेल किंवा काही राजकीय तडजोडीमध्ये माझा थोडासा बळी गेला असेल असं म्हणायला काही हरकत नाही.
तुम्ही उमेदवारी अपक्ष म्हणून दाखल केली.
आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ ज्यांच्याकडे बघून मी ह्या 8 वर्ष पक्षात काम केलं, ह्या भागामध्ये विकास करण्याचा प्रयत्न केला. तसेच माजी आमदार दिनकरदादा पाटील, युवा नेते पृथ्वीराज भैया पाटील पवार आणि सर्व मंडलाध्यक्ष हे आले होते. त्यांनी मला विनंती केली की आपण एक ग्रुप परिवार आहोत आणि या परिवारातून तुम्ही बाहेर पडू नये आणि ह्या कार्य ह्याच्यामध्ये राहावं, या प्रवाहात राहावं अशी विनंती केल्यानंतर मी त्या वरिष्ठांच्या मान्यता देऊन त्यांच्या याला मागणीला आणि विनंतीला की मी पुन्हा पक्षात प्रवाहित हे झालेलो आहे.
म्हणजे जरी तुम्हाला उमेदवारी डावली असली तरी तुम्ही पक्षाचे एकनिष्ठ म्हणून काम करणार आहात.
हो, तसं की आमची जी ओळख निर्माण झाली होती ही पक्षामुळेच ओळख निर्माण झालेली होती. तसं पक्षानं आम्हाला ताकद दिली, तसं पक्षानं काही गोष्टी त्यांच्या ज्या राजकीय तडजोडी करायला लागतात त्या तडजोडीमध्ये थोडासा अन्याय झाला असेल, पण आम्ही पक्षाबरोबर राहायचा निर्णय हा घेतलेला आहे आणि पक्षासोबतच आम्ही राहणार आहोत.
तर हे होते विश्वजित पाटील, ज्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवली होती, परंतु आमदार सुधीरदा गाडगीळ यांच्या शब्दाला मान देऊन आणि पक्षाला बळकट करण्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. तरुण भारतसाठी अक्रम शेख, सांगली.